मुंबई पोलिसांकडून सत्याच्या मोर्चाच्या आंदोलकांवरती गुन्हा दाखल. प्रतिबंधात्मक आदेशांचं उल्लंघन केल्याबद्दल आणि बेकायदेशीर सभा आयोजित केल्याबद्दल गुन्हा दाखल. निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध Satyacha Morcha काढला म्हणून आमच्यावरती गुन्हे दाखल, तर सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? गुन्हे दाखल केल्यानंतर आमदार रोहित पवारांची एक्सपोस्ट. पुढील आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजण्याची शक्यता. पहिल्या टप्प्यामध्ये 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडणार असल्याची माहिती. रायगडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र लढणार. दोन्ही पक्षांच्या जिल्हाध्यक्षांमध्ये बैठक पार पडली. शिंदेंच्या सेनेला शह देण्यासाठी ही युती झाल्याची चर्चा. नांदेडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची स्वबळाची तयारी. भास्करराव पाटील खतगावकरांच्या उपस्थितीत पार पडला कार्यकर्त्यांचा मेळावा. भाजपची आवाज मुंबईकरांचा संकल्प भाजपचा मोहीम. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी मरीन ड्राईव्ह परिसरात साधला मुंबईकरांशी संवाद. जळगावच्या पाचोऱ्यात शिंदेंच्या शिवसेनेचा निर्धार मेळावा. बंडखोरांना पुन्हा पक्षात घेतल्यानं शिवसेना आमदार किशोर पाटलांची भाजपवर टीका. उद्धव ठाकरेंचा 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान मराठवाडा दौरा. नुकसानग्रस्त भागाची उद्धव ठाकरे पाहणी करणार. उद्धव ठाकरे आज सेना भवनामध्ये विभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं ठाकरे मार्गदर्शन करणार असल्याची माहिती. 5 नोव्हेंबरला नगरपालिका निवडणुका जाहीर होतील. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांची माहिती. तर 15 डिसेंबरला जिल्हा परिषदेसाठी आणि 15 जानेवारीला महापालिकांसाठी मतदान होणार असल्याचं दिलीप पाटलांचं वक्तव्य. यवतमाळमध्ये जिल्हा परिषदेचे 62 गट आणि पंचायत समितीच्या 124 गणाचा प्रारूप आरक्षण घेण्यात आलेले आक्षेप फेटाळले. विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पार पडलेल्या सुनावणी आरक्षण जैसे थे ठेवण्याचा निर्णय. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उदय सांगळे आणि सुनीता चारोस्कर यांची पक्षातून हकालपट्टी. पक्षविरोधी भूमिका घेत असल्यानं कारवाई केली. विठुरायाच्या पंढरीत आज कार्तिकी एकादशीचा उत्साह. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या हस्ते पार पडली शासकीय महापूजा. विठ्ठलाच्या पूजेचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह दर्शन रांगेतील पहिले मानाचे वारकरी दाम्पत्यही सहभागी झाले होते. नांदेडच्या पोटा गावचे रामराव वालेगावकर आणि सुशीलाबाई वालेगावकर ठरले मानाचे वारकरी. पंढरपुरात एकनाथ शिंदेंनी धरला टाळ मृदुंगावरती ठेका. शिंदेंसह शिवसेनेचे इतर मंत्रीही वारकऱ्यांसोबत विठू नामाच्या गजरामध्ये दंग झाल्याचं पाहायला मिळालं.
कार्तिकी एकादशीच्या महापूजेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं संत पूजन. शिंदेंनी पूजनानंतर संतांशी मनमोकळा संवादही साधला. पंढरपुरात एकादशी सोहळ्याला चंद्रभागेच्या तीरावर भाविकांची मोठी गर्दी. भल्या पहाटेपासूनच स्नानासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. रायगडची दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिरात कार्तिकी एकादशीनिमित्त यात्रेला सुरुवात. पालखीच्या नगर प्रदक्षिणेला भाविकांची मोठी गर्दी. मंदिरभोवतीच्या चारही डोंगरांना प्रदक्षिणा घातली जाते. अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यामध्ये 11 दिवसांपासून बंजारी समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. मात्र राधाकृष्ण विखे पाटलांच्या आश्वासनानंतर प्रश्न मार्गी न लागल्यानं समाजाकडून पुन्हा आंदोलनाचा इशारा. पुण्यातील जैन बोर्डिंग उद्यापासून पुन्हा सुरू होणार. जमीन विक्रीचा करार रद्द झाल्यानंतर बोर्डिंग सुरू करण्याचा मार्ग पुन्हा मोकळा झाला. मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसचा 50वा वाढदिवस साजरा. रेल्वे कर्मचाऱ्यांनी पूजा करत आणि केक कापत केलं सेलिब्रेशन. गाडीचा प्रवास असाच अविरत सुरू राहू दे, कर्मचाऱ्यांची प्रार्थना. ठाणे नवी मुंबई कल्याणच्या वेशीवरती बिझनेस हब होणार. बीकेसीच्या धर्तीवरती ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पनवेल महापालिकेच्या वेशीवर बिझनेस हब विकसित केलं जाणार. सिडकोच्या खारघर इथल्या प्रस्तावित कॉर्पोरेट पार्कला ते जोडलं जाणार. लोणार सरोवरात मोठ्या प्रमाणावरती मासे आढळले. सरोवरातील पाणी अल्कधर्मी असल्यामुळे कुठलाही सजीव या पाण्यामध्ये जगू शकत नाही. त्यामुळे सरोवराची जैवविविधता धोक्यात असल्याची चर्चा. मासे प्रयोगशाळेत पाठवून अहवालही मागवलाय. यंदा नोव्हेंबर महिना पावसाचा असणार, तर किमान तापमान सरासरीच्या तुलनेत अधिक राहण्याची शक्यता, भारतीय हवामान विभागाचा अंदाज. बुलढाण्याच्या मातोळा तालुक्यातील अनेक गावात ढगफुटी सदृश पाऊस, शेतांना तळ्याचं स्वरूप, जनजीवनही विस्कळीत. गोंदियात भाजपा आमदार संजय पुराम यांनी शेतात जात केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्याचे आमदार पुराम यांचे निर्देश. वाशिममध्ये आंबा फळबागांवरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढला. फळबागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांकडून ट्रॅक्टरच्या सहाय्यानं फवारणी. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यातील सायगाव, गोपाळवाडी, शंकरपूर, शिल्लेगाव, बुटेगाव, वैजनापूर, सायगाव या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. अतिवृष्टीमुळे शेतांना तळ्याचं स्वरूप, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाच्या निषेधार्थ बीडमध्ये सोमवारी बाह्यरुग्ण विभाग बंद ठेवला जाणार, तर मागण्या मान्य न झाल्यास मंगळवारपासून सगळ्याच सेवा बंद ठेवणार, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षांची माहिती. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंचा नातू शिवम पाटील याच्यासह 8 जणांवरती गुन्हा दाखल. कंपनीच्या शेअरमध्ये भागीदारी करूनही रक्कम न दिल्यानं फसवणुकीचा गुन्हा दाखल.
पवई ओलीस प्रकरणातील रोहित आर्यच्या स्वभावाचा मुंबई पोलीस अभ्यास करणार. पोलिसांशी फोनवरून बोलत असताना रोहित आर्य चिंताग्रस्त होत होता. सोलापूरमधील विजापूर रोडवरील ज्वेलर्सच्या दुकानामध्ये फिल्मी स्टाईल दरोडा. पिस्तूलचा धाक दाखवत सोनं लुटलं. पोलिसांकडून दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. सांगलीत रील्स बनवण्यासाठी विनापरवाना तलवार बाळगल्याप्रकरणी एका अल्पवयीन मुलावरती गुन्हा दाखल. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. नंदुरबारमध्ये शहादा तालुक्यात गायीच्या गोठ्यातून बनावट दारूचा साठा जप्त. कुठलाही संशय येऊ नये म्हणून दारू तस्करीचा अनोखी शक्कल, पण पोलिसांकडून 5 लाखांचा साठा जप्त. धाराशिव जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर जॅक टाकून अडवून प्रवाशांना लुटणारी टोळी गजाआड. धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. दोघांना अटक तर 4 जणांचा शोध सुरू. रायगडच्या म्हसळा तालुक्यात वृद्ध दाम्पत्याचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. हत्या झाल्याचा संशय व्यक्त. फॉरेन्सिक टीमकडून तपास सुरू. पुणे बंगलोर महामार्गावरती दुचाकीचा अपघात. महामार्गावरील खड्ड्यांमुळे दुचाकी घसरली. घटनेत महिला आणि पुरुष जखमी. व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद. ठाण्याहून नाशिकच्या दिशेनं जाणाऱ्या कॅडबरी उड्डाणपुलावरती कंटेनरचा अपघात. वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कंटेनर दुभाजकाला धडकला. वाहन चालकाला किरकोळ दुखापत. भंडाऱ्यात एअरगननं फायरिंग करत केली वाघाची शिकार. घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या पथकाची घटनास्थळी धाव. अज्ञात शिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल. आणि यानंतर एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. भाजपनं काढलेल्या कालच्या मूक मोर्चाच्या आयोजकांवर देखील डीबी मार्ग पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आला. बेकायदेशीर जमाव जमवणं आणि पोलिसांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनधिकृत मोर्चा काढल्याबद्दल आयोजकांवरती आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि याच संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, कालच्या या मूकमोर्चावरती गुन्हा दाखल झालेला नव्हता, त्यावरून विरोधकांनी आक्रमक असा पवित्रा घेतलेला होता आणि अखेर आता भाजपच्या या आंदोलकांवरती देखील गुन्हा दाखल झालाय. काय अपडेट मिळत आहेत?
आकांक्षा, खरं तर प्रामुख्याने सांगायचं झालं तर या संपूर्ण मूक मोर्चाला कुठेही परवानगी पोलिसांनी देण्यात आलेली नव्हती. एकीकडे Satyacha Morcha हा महाविकास आघाडी आणि मनसेकडनं आयोजित करण्यात आला होता आणि यालाच प्रत्युत्तर म्हणून भाजपकडनं देखील मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविकास आघाडी कुठेतरी फेक नेरेटिव्ह सेट करत आहे असा आरोप हा देखील कालच्या मूक मोर्चातनं आपल्याला करताना पाहायला मिळाला होता. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह अनेक आमदार यामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये अमित साटम, मंगलप्रभात लोढा यांचा सहभाग देखील आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळाला होता. मात्र हा बेकायदेशीर जमाव आणि पोलिसांच्या आदेशाचं उल्लंघन प्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रतिबंधक आदेश हे मुंबईत असतात आणि मोर्चा आणि इतर जे आंदोलन आहेत याच्यासाठी आझाद मैदान हे ठिकाण देखील ठरवून देण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणानंतर देखील पोलिसांचे कान हे टोचण्याचा प्रयत्न हायकोर्टाने केला होता, त्यामुळे अशा आंदोलनांना परवानगी दिली जात नाही. आंदोलन मोर्चांसाठी आझाद मैदान हे स्थळ ठरवून दिलेलं असतं. मात्र दुसरीकडे अशा प्रकारे विनापरवानगी आंदोलन केल्यामुळेच हा गुन्हा आता डीबी मार्ग पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे.
हो,
आयोजक आणि जे यातले समन्वयक आहेत यांच्यावरती हा गुन्हा दाखल केला असून त्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे.
नक्कीच, अगदी धन्यवाद सूरज या संपूर्ण माहितीसाठी.
आकांक्षा.
आणि यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. Maharashtra Kesari Sikandar Shaikh अवैध पिस्तूल विक्री प्रकरणी अटक. या कारवाई विरोधात महाराष्ट्रातील पैलवान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देणार. उत्तर भारतातील पैलवानांच्या छाताडावरती बसण्याचं काम सिकंदरनं केल्यामुळे त्याला अडकवलं, पैलवानांचा दावा. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांची राज्यातून गरिबी हटवण्यात आल्याची घोषणा, मात्र घोषणा फसवी असल्याची टीका करत काँग्रेसच्या नेतृत्वातील UDFचा अधिवेशनावरती बहिष्कार. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज बिहार दौरा. आज शहरात मोदींची जाहीर सभेचं आयोजन. देशाबाहेरचं तजाकिस्तानमधलं एकमेव भारतीय एअरबेस बंद होण्याच्या मार्गावरती काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी एक्स पोस्ट करत केली सरकारवरती टीका. उत्तर अमेरिकेच्या मेक्सिको शहरामध्ये एका दुकानात मोठा स्फोट, 22 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. पूर आणि भूस्खलनामुळे व्हिएतनाममधील परिस्थिती नियंत्रणाबाहेर. पुरामुळे 15 जणांचा मृत्यू तर 50हून अधिक लोक बेपत्ता. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू. ब्रिटनमध्ये चालत्या ट्रेनमध्ये चाकू हल्ला. हल्ल्यामध्ये 10 जण जखमी, त्यातील 9 जणांची प्रकृती गंभीर तर 2 हल्लेखोर अटकेत. किंग खान शाहरुख खानचा आज 60वा वाढदिवस. मन्नत बंगल्याचं काम सुरू असल्यानं शाहरुख कुटुंबीय आणि जवळच्या मित्रांसमवेत अलिबागच्या घरी वाढदिवस साजरा करणार. मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर रंगणार महिला विश्वचषकाचा अंतिम सामना. Harmanpreet Kaur ची Team India दक्षिण आफ्रिकेशी भिडणार. महिला क्रिकेटपटूंनी विश्वचषक जिंकल्यास BCCI 125 कोटी रुपयांचं बक्षीस देण्याच्या तयारीत. पुरुष क्रिकेटपटूंना देण्यात येणाऱ्या रकमे एवढंच बक्षीस हे महिला क्रिकेट संघाला मिळणार. BCCIचा ऐतिहासिक निर्णय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या विश्वचषक फायनलपूर्वी भारतीय महिला क्रिकेट संघाला वाळू शिल्पातून शुभेच्छा. वाळू शिल्पकार सुदर्शन पटनायक यांनी पुरी समुद्र किनाऱ्यावरती साकारली विशेष कलाकृती.
महिला विश्वचषक फायनलसाठी आजचा हार्बरवरील ब्लॉक रद्द. क्रिकेटप्रेमींची गैरसोय टाळण्यासाठी रेल्वेचा निर्णय. आज हार्बर मार्गावरील गाड्या नियोजित वेळापत्रकानुसारच धावतील. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांची माहिती. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया संघात तिसरा T20 सामना आज. मालिकेमध्ये आघाडी घेण्याच्या ऑस्ट्रेलियाचा तर बरोबरी साधण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न. Team India चा स्टार खेळाडू श्रेयस अय्यरला रुग्णालयातून डिस्चार्ज. तब्येत पूर्णतः सुधारेपर्यंत अय्यर सिडनीतच राहणार असल्याची माहिती. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सामन्यामध्ये दुखापत झाल्यानंतर अय्यरवरती शस्त्रक्रिया करण्यात आली होती. आणि यानंतर काही बातम्या सविस्तरपणे जाणून घेऊयात. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणामध्ये पंजाब पोलिसांनी Maharashtra Kesari Sikandar Shaikh याला अटक केली आहे. कुस्ती विश्वातील अधिराज्य गाजवणाऱ्या सिकंदरवरती गुन्हेगारीचा ठपका बसताच मराठी कुस्ती जगतामध्ये खळबळ उडाली आहे.